माही स्पोर्ट Herle यांच्या वतीने दोन हजार पंचवीस आमदार चषक संपन्न. माही स्पोर्ट Herle यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या आमदार चषक दोन हजार पंचवीस या स्पर्धा नुकत्याच पार पडल्या. या स्पर्धेमध्ये साठ संघ सहभागी झाले होते. यामध्ये प्रथम क्रमांक सरदार आवळे फाउंडेशन या संघाने पटकावला, तर द्वितीय क्रमांक बाबा वाईंगडे स्पोर्ट्स उचगाव या संघाने पटकावला. तृतीय क्रमांक गोल्ड स्पोर्ट पेठवडगाव या संघाने पटकावला. तसेच चतुर्थ क्रमांक बिरदेव स्पोर्ट्स आळते या संघाने मिळवला. तसेच उत्कृष्ट फलंदाज म्हणून बाबा वाईंगडे संघाचे खेळाडू शुभम रेडेकर यांना देण्यात आला. तसेच उत्कृष्ट गोलंदाज सरदार आवळे फाउंडेशन संघाचे खेळाडू राहुल पाटील यांना देण्यात आला. तसेच फायनल सामनावीर सरदार आवळे फाउंडेशन संघाचे खेळाडू नयन चाळके यांना देण्यात आला. या स्पर्धेचे मालिकावीर सरदार आवळे फाउंडेशन संघाचे खेळाडू अक्षय हराळे यांना सायकल देऊन गौरवण्यात आले. यावेळी विजेते संघाचे पारितोषिक वितरण प्रमुख पाहुणे राजेश पाटील, सरदार आवळे, दर्शन चौगुले, रोहित कदम, राहुल शेटे, रोहन आवळे, संजय वड्ड, महावीर वळिवडे, धनाजी लोंढे, काशीनाथ कोळेकर, दर्शन चौगुले, बुद्धरत्न कुरणे, दीपक जाधव, प्रकाश वड्ड, प्रमोद रेवणकर, राजू शेंडगे आदित्य हस्ते देण्यात आले. या सन्मानाचे नियोजन या सामन्याचे नियोजन माही स्पोर्ट्सच्या वतीने करण्यात आले. यावेळी राहुल कोळेकर, अक्षय हराळे, प्रतीक पाटील, सचिन जाधव, गौरव काटकर, प्रथमेश काटकर, अभि शेंडगे व इतर क्रिकेटप्रेमींनी केले होते. या सामन्याचे आणखीन एक घटक म्हणजे या स्पर्धेचे मालिकावीर म्हणून ओळखले जाणारे सायकल अक्षय हराळे यांनी मोझे वडगाव येथील शाळेत तीन किलोमीटर अंतरावर शाळेला चालत येणाऱ्या विद्यार्थिनीला भेट दिली. यासाठी त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.